एक तगडी कुस्ती सुरुवात होत्या. प्रथमेश पाटील हात काय बलगवड्याचा पोरगा, तासगाव तालुक्यातला, सांगली जिल्ह्यातला, आणि आप्पा देशमुख. कुस्ती लागत्या बघण्यासारखी कुस्ती सुरुवात होत्या. कुस्ती बघा आता. दोन्ही पायाला निकाब लावलेला बलगवड्याचा आणि समोरचा आहे तो भोसले शाळेचा आहे. ऑल इंडिया चॅम्पियन संभातात्या सावडेकरांचा पट्टा. त्या संभातात्याची कुस्ती करतार सिंग वर झाली होती. असे एक चित्रपट सृष्टीतले उत्तम अभिनेते ऍडव्होकेट संभातात्या सावर्डेकर आणि समोर आहे तो सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र शिंदे तात्यांचा पट्टा येतो. अशी कुस्ती सुरुवात झाल्या. नोंदवलेली कुस्ती झाली ती आता वैयक्तिक कुस्ती आहे ती. हा बोला. सार्थक कदम ओढत आणि जायगावचा चालू करा. आणि कब्जा घेतला, घोटना ठेवलेला आहे मानावरती बलगवड्याच्या पैलवान. समोर हाताची एक लंगी गाठली. हो, प्रथमेश पाटील विजय झाला. टाळ्या करा की जरा पोराला.